नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ओमप्रकाश भोपाल सिंह उर्फ पवन राजे निंबाळकर, लोकसभा सदस्य 40 धाराशिव यांनी विद्यार्थी मित्रांसाठी एक मागणी केलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की काय मागणी आहे. माननीय श्री सुधीरजी मुनगंटीवार साहेब, मंत्री वने सांस्कृतिक कार्य, महाराष्ट्र राज्य मंत्रालय. सरळ सेवेने परीक्षेद्वारे वन विभाग भरतीमधील 1684 रिक्त वनरक्षक गट क ड संवर्गातील रिक्त पदांची भरती करण्याबाबत उपरोक्त विषयान्वये विनंती करण्यात येते की माहितीच्या अधिकारात मिळालेल्या माहितीच्या अधिकारे वन विभागातील वनरक्षक गट क संवर्गातील 1684 रिक्त असल्याची माहिती मिळाली आहे. शासन निर्णय क्रमांक नुसार 100% पदभरती करण्याची मुभा आहे. त्यामुळे आतापर्यंत रिक्त असलेल्या संपूर्ण पदासाठी पार पडलेली असली यासाठी जाहिरात काढावी अशी मागणी सर्व विद्यार्थ्यांची आहे. 21पासून पोलीस भरती जाहिरात 3 वेळेस आली आहे. सध्या जी पोलीस भरती सुरू आहे ती तब्बल 17,471 पदाकडे सुरू आहे आणि पुढे डिसेंबरमध्ये 7,500 प्लस जागांची घोषणा गृहमंत्र्यांनी केली आहे. तरी सदरील वन विभागात वनरक्षक या पदाचा रिक्त जागांची लवकरात लवकर जाहिरात काढावी आणि आम्हा सर्व विद्यार्थ्यांना न्याय द्यावा. त्या अनुषंगाने आपल्या स्तरावर योग्य ते सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. या ठिकाणी अशी त्यांनी विनंती केलेली आहे. तरी लवकरच वनरक्षक भरतीची जाहिरात निघेल अशी अपेक्षा करूयात.